पहूर येथे साईतोलकाट्याजवळ उभ्यामारूती सियाज गाडीस मागून येणाऱ्या ट्रकने दिली जोरदार धडक, जीवितहानी टळली. भुसावळ येथील राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नगरसेवक रवींद्र सपकाळे हे संभाजीनगरहून भुसावळकडे जात असताना साईतोलकाट्याजवळ लघुशंकेसाठी गेले असता उभ्या असलेल्या मारुती सियाज नंबर MH 19 CJB 777 या गाडीस मागून येणाऱ्या ओव्हरलोड ट्रकने MH 21 X 7868ने जोरदार धडक दिली. यात मारुती सियाज गाडीचे नुकसान झाले आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. हा अपघात आज सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडला. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.